गगनबावडा तालुक्यातील निवडे इथल्या वीज उपकेंद्राअंतर्गत येणाऱ्या शेणवडे गावातील विद्युत ट्रान्सफॉर्मर गेल्या पंधरा दिवसांपूर्वी जळालाय. हा ट्रान्सफॉर्मर दुरुस्त केला नसल्यानं शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांना पाणी देणं मुश्किल झालंय. त्याकडे वीज वितरण अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होत आहे. शेती पिकांचं नुकसान टाळण्यासाठी वरिष्ठांनी लक्ष घालून तत्काळ डीपी बसवण्याची गरज आहे. यंदाच्या महापुरामुळे शेतकऱ्यांची घोर निराशा झाली आहे. रब्बी पिकांवर शेतकऱ्यांना हमखास उत्पन्न मिळतं, पण वीज वितरण कंपनीचा ट्रान्सफॉर्मर तीन वेळा जळाल्यानं शेतकऱ्यांच्या पिकांना पाणी मिळणं अवघड झालंय. सुरुवातीला जळालेला ट्रान्सफॉर्मर बसवण्यासाठी शेतकऱ्यांना तब्बल एक महिना प्रतीक्षा करावी लागली. त्यानंतर वीज कंपनीनं नवीन ट्रान्सफॉर्मर बसवला, मात्र तोही तीनच दिवसात जळाला. त्यानंतर बसवलेला ट्रान्सफॉर्मर परत सहा महिन्यात खराब झाला. परिणामी शेणवडे इथल्या शिवारातील पन्नास हेक्टरवरील रब्बी आणि नवीन ऊस लागण पिकं पाण्याअभावी संकटात आली आहेत. मका, भुईमुग या पिकांना पाणी देता येत नसल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. याबाबत शेतकऱ्यांनी निवडे वीज वितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता यांची भेट घेऊन ट्रान्सफॉर्मर लवकर बसवावा अशी मागणी केली आहे. त्वरित ट्रान्सफॉर्मर बसवला नाही तर वीज वितरणच्या कार्यालयासमोर आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय.